अनुभव आहे म्हणून सांगतो, ज्या झाडाला कोणी विचारत नाही त्या झाडाची पानाची किंमत दसऱ्याच्या दिवशी सोन्याची होते. संयम ठेवा, प्रत्येकाची वेळ येते. कोणाच्या आयुष्यात जायचं असेल तर आनंद घेऊन जा, दुःख तर त्यांच्याजवळ पहिल्यापासून असतं. बोलण्यापेक्षा ऐकण्याची सवय लावा, कारण शांततेतही शहाणपण दडलेलं असतं. घरची परिस्थिती बदलणाऱ्या मुलाच्या वाट्याला प्रेम नाही तर संघर्ष आलाय. गरज संपल्यावर माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते. प्रत्येकाच्या जीवनात तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रेम, काळजी आणि आदर. पहिल्या दोन तुम्ही दिल्या की तिसरी तुम्हाला आपोआपच मिळते. मिळवणं कठीण नसतं, कठीण असतं ते जपणं आणि टिकवून ठेवणं. सर्वात जास्त ताकद मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहण्यातच लागते. ओझं दिसतं कारण ते लादलेलं असतं, जबाबदारी दिसत नाही कारण ती स्वीकारलेली असते. कोणत्याही अपेक्षेशिवाय केलेल्या कार्याची दखल थेट देव घेत असतो, तिथं कुणाच्या शिफारशीची गरज लागत नसते. निंदा त्यांचीच होते जे परिपूर्ण आणि योग्य असतात. बिनकामी आणि रिकाम्या माणसाचा कोणी विषय सुद्धा काढत नसतं. प्रामाणिकपणा, निष्ठा ही कधीच विकत घेता येत नाही, ती रक्तातच असावी लागते. संघर्षाच्या काळात सर्वात मोठा आधार म्हणजे स्वतः. आपल्या प्रयत्नांची जाणीव आपल्या माणसांना असली की बाहेरच्या लोकांचं बोलणं मनाला लावून घ्यायचं नसतं. काही गोष्टी केवळ वेळेवर आणि कर्मावर सोडून द्यायच्या असतात.